आज नामनिर्देशन भरायची शेवटची तारीख होती. ब्रह्मपुरी नगर परिषद मागील 5 वर्षात काँग्रेसच्या ताब्यात होती, बहुमत होतं आणि त्यापेक्षा अधिकची ताकद पुन्हा या शहरामध्ये निर्माण झालेली आहे. विविध विकास कामं आणि चेहरा शहराचं बदलण्याचं काम आम्ही मागच्या 5 वर्षात केलेलं आहे आणि हे लोकांच्या पुढे आहे. त्यामुळे जनतेचा प्रचंड पाठिंबा आणि आशीर्वाद यावेळेस काँग्रेसच्या मागे आहे. 23 मागे आम्ही वंचित आघाडीशी युती केलेली आहे इथे आणि वंचित आघाडी आणि काँग्रेस मिळून आम्ही या शहरामध्ये निवडणूक लढत आहोत आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा काँग्रेसचा उमेदवार आहे. एकूण सगळी परिस्थिती पाहता, लोकांचा उत्साह आणि जल्लोष पाहता यावेळेस 23च्या 23ही जागा काँग्रेस जिंकेल आणि अध्यक्षपदाचा उमेदवारसुद्धा आमचा किमान 5 ते 7 हजार मतांनी निवडून येईल असं एकूण शहरातील वातावरण आहे. एकदम जनतेचा प्रचंड पाठिंबा आणि एकदम पॉझिटिव्ह रिस्पॉन्स हा लोकांचा आमच्या पाठीमागे आहे.
सर्वप्रथम तर मी भारतीय जनता पार्टीचा खूप खूप आभार मानतो. आदरणीय अतुलभाऊ देशकर यांच्या नेतृत्वात ही ब्रह्मपुरीची नगर परिषदची इलेक्शन आम्ही लढवत आहे आणि पार्टीने माझ्यावर विश्वास टाकला आणि माझ्यासोबत 23 उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे रिंगणात उभे आहेत. प्रत्येक जातीचं समीकरण करून आणि आम्ही योग्य ते उमेदवार प्रत्येक प्रभागात आम्ही आमच्यातर्फे दिलेला आहे आणि प्रत्येक उमेदवार हा अतिशय बहुमताने विजयी होणार आहे हे आमची आशा आहे. अनेक प्रश्न आपण बघितले, मागील काँग्रेसची सत्ता या भारतीय जनता काँग्रेस सत्ता ब्रह्मपुरी नगर परिषदमध्ये होते. मग रस्त्याचा मुद्दा असेल, कुठल्या महिलाच्या सक्षमीकरणाचा मुद्दा असेल की कुठल्याही बचत गटाला कुठल्या महिलांच्या सक्षमीकरणाचा मुद्दा असेल, अनेक असे मुद्दे होते. रस्ते फोडल्या गेलेत पण रस्ते बनवल्या गेलेत नाहीत. भरपूर भरपूर रस्ते हे अंधारात आहेत, कुठे लाईटांची सोय नाही. अनेक असे प्रश्न आहेत जनतेचे. ते प्रश्न आम्ही आमच्या भारतीय जनता पार्टीची सत्ता येत्या 2 तारखेला जे मतदान होणार आहे जनतेने विश्वास आमच्यावर टाकणार आहेत आणि 3 तारखेला हा भारतीय जनता पार्टीचा गुलाल नक्कीच हा उधळला जाणार आहे. आणि जेही आमचे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत हे सर्व भरघोस मतांनी निवडून येणार आहेत आणि जी सत्ता आमची बसणार आहेत तर अनेक रखडलेले कामं आहेत, कारण की वरतीसुद्धा ही भारतीय जनता पार्टीची सत्ता देशात आहे, Maharashtra त आहे आणि तीच सत्ता भारतीय जनता पार्टी जर ब्रह्मपुरी नगर परिषदमध्ये आली तर नक्कीच या विकासाला गती मिळेल आणि आम्ही अनेक कामं करू शकेल.
भारतीय जनता पार्टीने प्राध्यापक सुयोगभाऊ बाळबुधे यांच्या रूपाने एक सुशिक्षित तरुण आणि सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांची जाण असलेल्या उमेदवाराला त्या ठिकाणी नगराध्यक्षपदाच्या रिंगणात उतरवलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीने नगरपालिका निवडणुकीच्या अगोदरच त्या ठिकाणी ब्रह्मपुरी आमच्या स्वप्नातली कशी असेल असा त्या ठिकाणी आशावाद ब्रह्मपुरीकरांना दाखवला होता. नक्कीच 2 तारखेला मतदान होईल आणि 3 तारखेला मतपेटीतून कमळाचा विजयाचा गुलाल त्या ठिकाणी आम्ही उधळू आणि पुढील 5 वर्ष ब्रह्मपुरीमध्ये विकास, विकास आणि फक्त विकास हा मोदीजी यांच्या सरकारच्या माध्यमातून, देवेंद्रजी यांच्या सरकारच्या माध्यमातून आणि नगर परिषदमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून असं ट्रिपल इंजिनचं सरकार त्या ठिकाणी आम्ही स्थापित करू आणि ब्रह्मपुरीला एका नवीन विकासाच्या वाटचालीकडे घेऊन जाऊ.